नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 25 जून वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 204, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 731, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 330, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. अमरावती आवक 108, किमान दर 240, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे आवक 2563, किमान दर 80, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 190 रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक 160, किमान दर 200, कमाल दर 340, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 473, किमान दर 40, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. धन्यवाद.